स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण वन विभागातील वनमजूर या पदाविषयी अतिशय महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. जसे की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, वन विभागातील वनमजूर या पदासाठी 12,000 पेक्षा जास्त जागा रिक्त असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि या सर्व पदांची जी भरती आहे 2024 मध्ये होण्याची दाट शक्यता असणार आहे आणि येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये ही जाहिरात आलेली बघण्यासाठी भेटेल असा एक आपला अंदाज आहे. तर त्यानुसार वनमजूर या पदाविषयी अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर यामध्ये महत्त्वाचं काय असणार आहे की वनमजूर हे जे पद भरलं जाणार आहे यावर्षी, हे परमनंट नोकरीच्या माध्यमाने भरलं जाणार आहे. यामधील सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो विद्यार्थ्यांकडून विचारला जात आहे की वनमजूर या पदाची इथून मागे परमनंट मध्ये भरती झाली आहे की नाही, तर याचं उत्तर असणार आहे नाही. या अगोदर कोणत्या प्रकारची वनमजूर या पदाची परमनंट मध्ये भरती झालेली नाहीये. ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये भरती व्हायची आणि जेव्हा जेव्हा काम लागेल तेव्हा तेव्हा हे पद वनरक्षक किंवा वन विभागातील जे पण अधिकारी आहेत त्यांच्याद्वारे इथं भरली जायची आणि कामं झाल्यानंतर ते पद पुन्हा सोडून द्यावं लागायचं. परंतु याच वर्षी खूपच मोठी भरती येणार आहे 12,000 पेक्षा जास्त जागांसाठी वनमजूर या पदासाठी. ही अतिशय महत्त्वाची बातमी असणार आहे. आणि यामध्ये हे जे पद असणार आहे यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, एज्युकेशन शिक्षण काय लागणार आहे, याचे फायदे काय होणार आहे तुम्हाला, यामध्ये काम कशामध्ये असणार आहे, त्यामधील महत्त्वाचे इथून मागचे जे पण GR आहे ते कोणकोणते आले होते, नवीन GR नुसार आपल्याकडे माहिती आहे की नाही त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला भेटणारच आहे. एकूण जागा तुम्हाला समजून आल्या 12,000 त्यांचा आकडा आलेला आहे. 12,000 पेक्षा जास्त जागा असण्याची दाट शक्यता असणार आहे. आणि इतर जेवढे पण तुमच्या मनातील प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या एकाच व्हिडिओच्या माध्यमाने मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत वन खात्यामध्ये किती जागा रिक्त आहे, ठीक आहे, वन विभागामध्ये कोणकोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहेत. आता वनरक्षक तुम्हाला सांगितलं, वनरक्षक या पदासाठी आतापर्यंत आपल्याकडे जी पण माहिती जमा झालेली आहे त्यानुसार जर विचार केला तर 1684 एवढ्या जागा रिक्त आहेत, ठीक आहे. आता त्यानंतर वनमजूर, ठीक आहे, वनमजूर या पदासाठी आपल्याला सांगितलं 12,000 जागांची माहिती इथे भेटलेली आहे, 12,000 जागा भरल्या जाणार आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर वनसहाय्यक, ठीक आहे, वनसहाय्यक या पदाचा जर विचार केला तर त्यासाठी 300च्या आसपास इथं जागा आपल्याला बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. या टोटल जागा जर म्हटलं तर आपल्याला इथं 13,000 पेक्षा जास्त जागा इथं होत असल्याचं दिसत आहे. तर वन खात्यामध्ये यावर्षी जास्तीत जास्त मोठी भरती येण्याची दाट शक्यता असणार आहे. अशा प्रकारची जागांविषयी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने समजून आली. आतापर्यंत 3 पदांची माहिती आपल्याकडे इथं उपलब्ध झाली होती. यापेक्षाही जास्त जागा असण्याची शक्यता असणार आहे, परंतु कन्फर्म जागा किती असणार आहे आपल्या अंदाजानुसार RTI file केली होती त्यानुसार आणि जेवढी पण माहिती आपल्याला इथे मिळत आहे त्यानुसार आतापर्यंत 13,000 पेक्षा जास्त जागा आपल्याला बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. आता जागांविषयी माहिती तुम्हाला समजून तर आलीच आहे, परंतु वनमजूर या पदाविषयी जास्त विद्यार्थ्यांना माहिती नाही, त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघूया. यामध्ये सर्वप्रथम महत्त्वाचं म्हणजे एज, वय किती असणार आहे, या पदासाठी वयाची अट काय ठेवण्यात येणार आहे, त्यासोबत शैक्षणिक पात्रता खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यावरती आपण बोलणार आहोत.
आता वयाचं जर म्हटलं तर आपल्या अंदाजानुसार कमीत कमी 18 वर्ष लागणार आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला 30 ते 35 वर्षापर्यंत अर्ज करता येणार आहे. त्यासाठी तुमचं वय जास्त देखील असेल तरी तुम्ही वनमजूर या पदासाठी अर्ज करू शकता. यामध्ये कॅटेगरीनुसार सूट असणार आहे. आपल्या माहितीनुसार 18 ते 28 वर्ष एवढी वयाची अट असणार आहे. मागासवर्गीयांमध्ये यामध्ये 3 ते 5 वर्षाची सूट असणार आहे. त्यासोबत अजून आरक्षणांतर्गत येत असतील त्यांना 5 ते 10 वर्षाची सूट असणार आहे. अशा प्रकारची इथं वयाची अट ठेवण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती आपल्याकडे आलेली आहे. जेव्हा जाहिरात येईल यामध्ये काही बदल झाले तर सविस्तर माहिती आपल्याला ABD academy या चॅनलवरती सर्वप्रथम दिली जाईल. ठीक आहे, तर ABD academy या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तिथून जाऊन तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. यामध्ये अजून एक महत्त्वाचं म्हणजे या चॅनलवरती वन विभागातील जेवढ्या पण पद भरती येणार आहेत त्यांचे सर्व क्लासेस फ्रीमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. ठीक आहे, सर्व क्लासेस फ्रीमध्ये देण्यात येणार आहे. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इथून पुढे जेवढी पण महत्त्वाची माहिती असेल या चॅनलवरती तुम्हाला दिली जाईल. त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे लिंक, त्यावरती जा, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढे पण क्लासेस येतील ते तुम्ही फ्रीमध्ये करू शकता आणि जाहिरातविषयी संपूर्ण माहिती लवकरात लवकर या चॅनलवरती तुम्ही मिळवू शकता. तर बघा, जो आपला पहिला प्रश्न होता की वयाची अट किती असू शकते, तर आपल्या अंदाजानुसार 18 ते 28 सर्वसाधारण विद्यार्थ्यांना इथं वयाची अट असू शकते आणि मागासवर्गीय आरक्षणानुसार जे पण विद्यार्थी त्यांना 5 ते 10 वर्षाची इथं सूट असू शकते, म्हणजेच भरभरून त्यांना सूट असणार आहे आणि सर्वसाधारण 18 ते 28 आपल्या अंदाजानुसार इथं वयाची अट असणार आहे. आणि बाकी यामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल झाले तर जाहिरात आल्यानंतर त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने देणार आहे. त्यासाठी चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. आता अजून एक प्रश्न येत होता, त्याचं उत्तर मी पहिल्यांदाच देऊन टाकलेलं आहे की वनमजूर या पदाची परमनंट मध्ये आता इथून मागे कधी भरती झाली होती का, तर याचं उत्तर आहे नाही, पहिल्यांदाच परमनंट मध्ये इथं भरती होणार आहे. आता यामध्ये कामे कोणकोणती करावी लागतात, ठीक आहे, वनमजूर या पदासाठी तुम्हाला कोणकोणती कामे असतात त्याविषयी सुद्धा पुढे आपण व्हिडिओमध्ये माहिती बघणारच आहोत. यामध्ये वनमजूर या पदासाठी जर आपण काम केलं तर आपल्याला 3 वर्ष झाल्यानंतर एक सर्टिफिकेट सुद्धा भेटतं. त्या सर्टिफिकेटचा फायदा तुम्ही कुठे घेऊ शकता, त्याचं सुद्धा आरक्षण असतं, ते आरक्षण तुम्हाला कुठे कुठे लागू होईल त्याविषयी सुद्धा माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देणारच आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, या अगोदरचे GR जेवढे पण आहे वनमजूर याविषयी जर माहिती द्यायचं म्हटलं तर जास्त काही GR आलेले नाहीये, कारण ही परमनंट स्वरूपाची भरती नव्हती. त्यासाठी वनमजूर या पदाचे जास्तीत जास्त कमी GR आपल्याला बघण्यासाठी भेटतील. यामध्ये फक्त जर म्हटलं तर वनमजूर ही जी कायमस्वरूपी पदाची भरती नसून तात्पुरत्या स्वरूपामध्ये जेवढे पण जे उमेदवार होते वनमजूर, तर त्यांना जी पण पेमेंटची सिस्टीम होती त्याविषयी काही महत्वाचे GR आले होते, पेमेंट कसं देण्यात येईल त्याविषयी काय माहिती आली होती. त्यासोबत जर म्हटलं तर आपल्याला त्यांचा कालावधी किती ठेवायचा आहे त्या कालावधीविषयी काही महत्वाचे GR आले होते, जास्त काय महत्वाचे GR नव्हते. परंतु आता जर म्हटलं तर 12,000 पेक्षा जास्त जागांसाठी याच वर्षी परमनंट मध्ये वनमजूर या पदाची भरती होण्याचं समोर आलेलं आहे.
तर त्यासाठी आपल्या सर्वांसाठी ही अतिशय महत्त्वाची संधी असणार आहे वनमजूर या पदासाठी अर्ज करण्यासाठी. आता चला पुढे जर म्हटलं तर शैक्षणिक पात्रता काय असू शकते, ठीक आहे, शिक्षण किती असू शकते त्याविषयी माहिती आपण बघणार आहोत. आता माझ्या अंदाजानुसार यासाठी कमीत कमी 8वी पास जरी असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता, तुम्ही 10वी पास असाल तरी अर्ज करू शकता. आता यामध्ये 100% मी सांगू शकत नाहीये, परंतु जर म्हटलं तर 8वी पास उमेदवार देखील अर्ज करू शकता आणि 10वी पास सुद्धा अर्ज करू शकता आणि इथून पुढे जेवढे पण उमेदवार असतील ते सर्व अर्ज करू शकता. महत्त्वाचं यामध्ये काय असणार आहे, 10वी पास, ठीक आहे. यावरती जर म्हटलं तर 10वी पास वरती ही भरती येऊ शकते, कारण परमनंट नोकरी असणार आहे. आणि यामध्ये वनमजूर यासाठी जर असा विचार केला तर पुढे आपल्याला वनरक्षक झालं, वनसहाय्यक झालं, त्यांच्यासाठी एक सर्टिफिकेट इश्यू होतं. 3 वर्षानंतर 3 वर्ष आपण या वनमजूर या पदासाठी काम केलं की आपल्याला वनमजुराचं सर्टिफिकेट मिळतं. आणि यामध्ये जर इतर जे पदे आहेत वन विभागातील इतर जे पदे आहेत तर त्यांच्यासाठी आपल्याला 5 ते 10% आरक्षण इथे मिळतं या सर्टिफिकेट वरती, जे 3 वर्षाचं सर्टिफिकेट असतं. जसं की आपलं पोलीसमध्ये पोलीस होमगार्ड, ठीक आहे, पोलीस होमगार्डसाठी आपण जर कार्य केलं 3 वर्ष तर त्याचं आपल्याला सर्टिफिकेट मिळतं. त्यामध्ये आपल्याला पोलीस शिपाईसाठी किंवा पोलीस विभागातील ज्या भरती आहेत त्यामध्ये आपल्याला काही टक्के आरक्षण मिळतं त्या सर्टिफिकेटच्या द्वारे, ठीक आहे. तर अशाच प्रकारचं जे वन विभागातील वनमजूर जे पद आहे, जर तुम्ही हे 3 वर्ष नोकरी केली तर यामध्ये तुम्हाला एक सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहे, असा एक आपला अंदाज आहे. आणि याचा अंदाजानुसार जर आपण विचार केला तर 5 ते 10% आपल्याला ज्या इतर जागा आहेत, वनरक्षक झालं, वनसहाय्यक झालं किंवा वन विभागातील इतर जे पण वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक आहे तर त्यांच्यासाठी आपल्याला इथं आरक्षण देखील मिळेल, अशा प्रकारचा एक अंदाज आपल्याकडे समोर आलेला आहे मित्रांनो. आणि त्यानुसार जर आपण विचार केला तर वन विभागातील वनमजूर हे पद अतिशय महत्वाचे इथं आपल्याला समोर दिसत आहे. आता यामध्ये महत्वाचं काय असणार आहे, 10वी पास इथं कमीत कमी असेल, 10वी पासच्या वरती शैक्षणिक पात्रता लागणार नाही माझ्या अंदाजानुसार. 99% सांगत आहे जे पण उमेदवार 10वी पास आहे ते या पदासाठी अर्ज करू शकता. 8वी पास शक्यता काढू शकतात, परंतु 10वी पास काढू शकत नाही. 10वी पास उमेदवार माझ्या अंदाजानुसार 99% इथं या पदासाठी अर्ज करू शकतो. आता शैक्षणिक पात्रता इथं प्रश्न संपून गेला. शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, 10वी पासच्या वरती शैक्षणिक पात्रता तुम्हाला लागणार नाही, त्यामुळे काळजी करू नका. आता पुढे जर म्हटलं तर फायदे तुम्हाला सांगितलं सर्टिफिकेट याचं मिळतं, ठीक आहे. माझ्या अंदाजानुसार जर विचार केला तर तुम्हाला याचं सर्टिफिकेट दिलं जाईल. 3 वर्षापेक्षा जास्त काम केलं तर तुम्हाला सर्टिफिकेट इश्यू होतं आणि त्यानुसार वन विभागातील इतर जे पद आहे त्यांच्यासाठी जर तुम्ही अर्ज केला तर वनमजूर या पदासाठी तुम्हाला 5 ते 10% आरक्षण इथं सूट दिली जाते, ठीक आहे, आरक्षणामध्ये सूट दिली जाते. आणि त्यानुसार तुम्ही इतर नोकऱ्यांसाठी इथं अप्लाय केल्यानंतर तुम्हाला कॉम्पिटिशन जे आहे तर कमी झालेलं नक्कीच बघण्यासाठी भेटणार आहे. तर बघा अशा प्रकारचे जेवढे पण महत्वाचे मुद्दे होते ते मी कव्हर करत आणलेले आहेत. आता बघा पुढे जर महत्वाचं जर म्हटलं तर कामे कोणकोणती असणार आहे वनमजूर या पदासाठी, हा अतिशय महत्वाचा प्रश्न विद्यार्थ्यांकडून विचारला जात होता, ठीक आहे.
तर आपल्या अंदाजानुसार आणि इतर जेवढे पण मागील GR आहेत त्यानुसार माहिती मिळाल्यानुसार मी तुम्हाला ही माहिती देत आहे. पुढे आपल्याला जाहिरात आल्यानंतर यामध्ये काही बदल झाले तर नक्कीच आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वप्रथम सांगितले जाईल. तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. तर बघा मित्रांनो, वन विभागातील वनमजुराचं काम आपल्याला करावं लागणार आहे, म्हणजेच मजुरासारखं आपल्याला इथं काम थोडक्यात असणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आणि सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे वृक्ष लागवड हे असणार आहे. वृक्ष लागवड आणि वृक्ष संरक्षण हे वनमजुराचं सर्वप्रथम महत्त्वाचं काम असणार आहे. त्यानंतर वन संवर्धन झालं, यामध्ये जर म्हटलं तर वनाचं रक्षण, वनामध्ये काय आपत्ती आली तर त्याचं निवारण करणं, वनामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण आली तर त्यासाठी मदत करणं, ठीक आहे, या साईडची आपल्याला कामं करावी लागणार आहे. जे वन्यजीव आहे, वन्य प्राणी आहे तर त्यांचं संरक्षण सोबत त्यांच्यासाठी काय महत्त्वाचं व्यवस्थापन असेल, संवर्धन असेल तर हे कामं तुम्हाला करावे लागणार आहे. म्हणजेच आपल्याला हे जे जे सर्व काम आहेत आपल्याला हे कोण सांगणार आहे, आपल्याकडून कोण करून घेणार आहे, आपल्या अंदाजानुसार वनरक्षक हे जे आपलं पद आहे, ठीक आहे, वनरक्षक हा जो असणार आहे हे वनमजुरांकडून कामं करून घेणार आहे. म्हणजे थोडक्यात जर म्हटलं तर हे वरचं पद असणार आहे वनरक्षक आणि त्या खालील पद असणार आहे वनमजूर. आणि वनमजुरांना हे सर्व कामं करावं लागणार आहे. वृक्ष लागवड, वृक्षाचं व्यवस्थापन म्हणा, वृक्षावरती ध्यान ठेवणं, त्याची जी वाढ आहे ती व्यवस्थित करून घेणं, वनसंवर्धन झालं, वन्य प्राणी जे आहे तर त्यांचं संवर्धन झालं, व्यवस्थापन झालं, हे सर्व कामं वनमजुरामध्ये इथं मोडत आहेत मित्रांनो. आणि इथं जेवढी पण कामांची माहिती आहे, कशा प्रकारचे काम केले जातं, कारण इथून मागे कोणत्या प्रकारची परमनंट मध्ये भरती झालेली नाहीये. फर्स्ट टाइम परमनंट मध्ये तुम्हाला भरतीची इथं संधी भेटत आहे. आपल्याकडे जशी जशी माहिती इथं मिळेल तशी तशी तुम्हाला मी पुढील व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न करणार आहे. इतर मागील GR नुसार हा 10 एप्रिलचा GR आहे आणि यामध्ये जर म्हटलं तर पगाराविषयी माहिती होती, जेवढं पण पेमेंट असतं त्याच्याविषयी माहिती होती, काही शासन निर्णय होते त्याविषयी माहिती दिलेली आहे, जे की आपल्याला हे नवीन आता 2024 नुसार जे GR येतील त्यानुसारच लागू होतील. हे जुने झाले कारण जर म्हटलं तर ही परमनंट नोकरी नव्हती, ठीक आहे, यावर्षी परमनंट स्वरूपामध्ये हे पदं भरली जाणार आहे. तर अशा प्रकारची ही सर्व माहिती वनमजूर या पदाविषयी मी तुम्हाला देऊन घेतलेली आहे. आता जर म्हटलं तर आपण एक नवीन RTI file करणार आहोत. यामध्ये वनमजूर या पदाची भरती कधीपर्यंत येऊ शकते, जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होऊ शकते, यामध्ये वयाची अट सोबत डायरेक्टली RTI file करून त्यामध्ये आपण वयाची अट, शैक्षणिक पात्रता महत्त्वाचा प्रश्न, त्यासोबत कामे कोणकोणती, ऑफिशियली जे पण आपल्याकडे उत्तर येईल ते आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि इतर जेवढी पण माहिती असेल ते सर्वप्रथम आपल्याला EBD Academy या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करणार आहे, ज्याची चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तिथून तुम्ही भेट देऊ शकता. आणि इतर कोणत्या प्रकारची भरतीची माहिती आली तर आपल्याला ऑफिशियल महाफॉरेस्ट किंवा maharashtra.gov.in या वेबसाईटवरती दिली जाईल, त्यावरती सर्व काही आपल्याला अपडेट सर्वात प्रथम इथं दिले जातात, ठीक आहे. आता यावरती जर मी तुम्हाला सांगितलं वन विभागातील जे वनमजूर पद आहे त्यासाठी वयाची अट, शैक्षणिक पात्रता आणि इतर माहिती. आता या व्यतिरिक्त तुमचे जे पण प्रश्न असतील ते तुम्ही फक्त कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला काय करायचं, कमेंट करायचे. कमेंट तुम्ही केल्यानंतर जेवढे पण प्रश्न महत्त्वाचे असतील ते आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून त्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. आतापर्यंत विद्यार्थ्यांकडून जेवढे पण प्रश्न विचारले गेले त्याची माहिती आपण ऑनलाईन सर्च केली, काही विभागांना आपण कॉल करून, काही ऑफिसला कॉल करून त्यांच्याकडून जी पण माहिती आपण गोळा केली ती माहिती तुम्हाला इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये जागा, वयाची अट, शैक्षणिक पात्रता आणि इतर कामे वगैरे कोणती असतात त्याविषयी माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तशी जाहिरात आल्यानंतर सर्वप्रथम चॅनलवरती माहिती भेटून जाईल. चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल तिलाही क्लिक करा. या व्यतिरिक्त प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय Maharashtra.